एकीकडे महाराष्ट्र सरकार लाडक्या बहिणीचे लाड पुरवत असताना महाराष्ट्रातीलच जळगाव सारखीच काही महिन्यांपूर्वी आदिवासी लाडकी भररस्त्यात प्रसूती झाली होती. ही घटना आहे पुरोगामी महाराष्ट्राची मान शरमेने खाली घालणारी. महाराष्ट्रातील आंबेगाव तालुक्यातील पिंपळगाव घोडे येथील डोमकाडा वस्तीत रस्ता खुला नसल्याने आदिवासी लाडकीची भर रस्त्यात प्रसूती झाली होती. एकीकडे लाडकी बहिणीचा दांडोरा पिटला जातोय, दुसरीकडे शासनाला लाडकी बहीण दोडकी झाली का असा प्रश्न महाराष्ट्रातील सामान्य नागरिकांना पडला आहे. अजूनही शासन डोमकाडा वस्तीचा रस्ता खुला करू शकले नाही. त्यामुळे पिंपळगाव घोडेचे तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष हुसेनभाई शेख यांनी शासनाने रस्ता खुला केला नाही तर शासनाला आत्मदहनाचा इशारा दिला आहे. भीमाशंकर टाईम्ससाठी किशोर वाघमारे, आंबेगाव.
पेशंट असल्यामुळे मग ते जमलं नाही, गाडी कोणती आली नाही, मग निघालो आम्ही घेऊन. तर ती तिथं रस्त्यातच डिलिव्हरी झाली नाही, मोबाईल आमच्याकडे नाही, काय आमच्याकडे, मग काय
उद्या तिच्या जीवाला बरं वाईट झाला असतं त्याला कोण जबाबदार?
हा बाळ बाळाला वाचवायचं का तिला वाचवायचं का, आम्ही काय काय करायचं ना, आम्हाला काही सुचलंच नाही.
हा,
मग अशी गडबड झाली आमची. आणि मग तिथून कसं एक रिक्षा पाठवला, रिक्षा रिक्षामध्ये टाकली तिला आणि तशी नेली.
त्यांना बोला ना. ए बाई,
पण डॉक्टरांना सांगितलं आम्ही का आता इथं दवाखान्याच्या दरवाज्यात आल्यावर डिलिव्हरी झाली म्हणून असं सांगितलं.
इकडं रस्ता नाही.
काही थोडी हल्ला झाली का आमची त्या गरिबांसाठी त्यांना सेवा करायचा एक आनंद आहे आणि त्यांना हवस आहे म्हणून ते करतात. त्यांना काही कोणी पैसे दिले नाही का काय नाही, त्यांच्या पदर खर्चीने ते करतात सगळे. आमच्या आम्हाला एवढे पैसे असतात तर आम्ही स्वतः रस्ता केला असता ना, कुठून का होईना केला असता.
नाव काय तुमचं?
माझं नाव मंदा काळे.
मंदा काळे.
हा,
तुमचं काय नाव?
सुनंदा काळे.
काय शासनाकडे मागणी आहे तुमची अजून?
ही अशी लहान लहान लेकरं आमची कशी काय गावात न्यायची, शाळेत दवाखान्यात कशी काय न्यायची? माणसाला कधी गावात जायला लागत नाही तुम्ही सांगा ना. सगळी बारीक बारीक पोरं आहेत घरात, जवळजवळ अंगणवाडी पासूनची पोरं आहेत, हे लहान आहेत अजून.
बरीच पोरं आहेत.
वाघ
आजारी पडलं तर पाटकुळी बांधून जावं लागतं, गाडी जात नाही.
वाघाने काय हल्ला केला का?
वाघाने आमची दोन कुत्री खाल्ली, इथं मांजरं कुत्री सगळी कोंबड्या बिंबड्या खाल्ल्या. गाय गाईवर हल्ला केला होता, गाय आम्ही बचावली. ती गाय का करते, ती गाय आमची गाय प गायपर्यंत वाघ आलता.
कुत्र फाडलं, कुत्र्याला अजून दवाखाने चालू आहेत.
दवाखाना म्हणजे कुत्र्याला याच तीन महिन्याचा कोर्स दिलाय डॉक्टरनी, तो कोर्स चालू आहे अजून. फाडलेलं कुत्र तिथं झोपलेलं असेल, इथं पकडलं, ही बाजरी वाळत घातली इथं.
इथं पकडलं दारात इथं.
वाघ सतत आहे, अजूनही आहे, रोजच येतोय वाघ. वाघाचं बंधन नाही त्याला, तर हुसकून लावला तरी ते येतोच.
संध्याकाळी येऊ ना आम्ही तिथं घ्यायला.
हा या बिंदास या, मी करते फोन ते आल्यावर.
हा, आल्यावर फोन करा मला.
हा बाळ बारीक आहे, याच्यापेक्षा बारीक आहे, ही तरी वर्षाची आहे, ते मला वाटतं सात का आठच महिन्याचं आहे बाळ.
हा, तिला बोलून घ्या, तिचीच मुलाखत घेऊ आपण.
आणि ते दवाखान्यात नेल्यावर लय डॉक्टरांनी ते बाळाचं फोटो काढले.
हा आणि त्या बाळाला आहे ना तुम्हाला सांगते, ज्या माणसाने पहिला हात लावला ना त्याच माणसाला सांगितलं महिनाभर त्याच माणसाने हात लावायचा, कोणी हात लावायचा नाही.
असं ना? हा,
हम्म.
त्वचा नाजूक झाली, हवा हवा लागली ना त्याच्यामुळं.
असं ना? हा हा हा.
आणि मग तिथून पुढं आणलं घरी, त्याला एकच माणूस
हम्म.
हम्म.
आंघोळाही दोनच तांबे घालायचं पाणी, जास्त नाही. म्हणजे त्वचा लय नाजूक झाली, मुलगा
काय होता मुलगा होते का मुलगी?
मुलगा मुलगा.
आहे
मुलगा होता.
हम्म.
आणि हवा लागली त्याला लई, आणि तिला पण हवा लागली लई,
हा, व्यवस्थित घ्या.
हम्म. आधी सुजलं पार तिचं तोंड बिंड जाम झालं.
अरे बाप, पुरीचे
हात पाय आणलं झालं होतं. हा सुजलं.
हा, मग रस्त्यावर डिलेवारी झाली चाचा, आम्ही खोटं नाही बोलत.
नाही नाही, मी कुठं म्हणतो, पण ते समाजापुढे गेलं पाहिजे.
हा.
रस्ता नसल्यामुळं आज तुमचे काय
जगूला इथं सांगितलं होतं नाही का जगू,
हम्म.
हाल होतात हे समाजापुढे गेलं पाहिजे.
वर्षाची डिलिव्हरी झाली ती रस्त्यात, या आणलं पाय झालं, हात
हा, तिथं
जंगला
झालं, डोकं.
शिंदेवाडीच्या तिथं अलीकडं.
झाले ना
अलीकडं.
हा, पाटाने
ते आपल्या डंबेरांचे पोलाड नाही का
हा,
त्या पोलाट्रीच्या पुढं तिकडं.
तिथं पुढं.
पोलोटरच्या पुढं
हम्म.
मग आपल्या निलेश कस तरी काय तरी केलं त्याने दवाखान्यात, आणि इथं कोणची रिक्षा भेटली त्याला, कोण माणूस भेटला त्याला सांगितलं कशी परिस्थिती ते तिथवर न्यालं कसं तरी.
गावातली आपल्या नव्हत्या रिक्षा बर का.
पण त्या वर्षाचं फार एवढं तोंड झालं ना सुजलं. मग तिच्यावर किती दिवस दवाखानं केलं आम्ही, लय
पाय पण एवढा झालं तिचं थंडीनी.
नाही नाही, रस्त्याच लय.
दवाखानं केलं तिला.
अहो, आता हा जर उगाच पा अहो, चहा नका मला.
नाही का?
पाणी द्या.
लय पोरीची परिस्थिती बेकार झाली.
नाही, मला लय वाईट वाटलं होतं तुम्ही जे उपोषणात सांगितलं ना वहिनी,
मी रडले माहितीये का त्या दिवशी.
हा.
मग माझं टाळकं झालं की
हा.
नाही नाही चाचा,
जर एवढी दयनीय अवस्था माझ्या गावची असताना.
ते बाईट म्हणजे त्या दिवशी माझ्या अक्षरशः डोळ्यातून पाणी येत होतं तरी मी बोलले तिथं, म्हणजे
हा
श्रावण महिन्यात आहे ना, तुम्ही ना वरतून पाऊस लागला का
त्रासच तेवढा झाला आम्हाला.
हा,
मग तुम्ही अवस्था बघा लई गाळ.
पोरीचं लय हाल झालं आमच्या.
नाही, मी तुम्हाला सांगतो, मी रस्ता खुल्या केल्याशिवाय स्तब्ध बसणार नाही, काही हो पार, पण तुमचा रस्ता मी खुलाच करून देणार, ती नका काळजी करू.
हा तेच ना. आता त्यावेळेस त्या मुलीची आमच्या डिलिव्हरी तिथं झाली, ते बाळ गेलं असतं किंवा ती गेली असती, कोणचं काय गेलं असतं, पण आम्हाला दुःख झालं असतं का नाही?
त्या बरोबर आहे.
हा
मग आमचा काय उपयोग आहे? आम्ही पुढारपणा करायचं, काम करायचं समाजात एवढे चाळीस बेचाळीस वर्ष कशासाठी करायचं?
पण ह्या लोकांना कळत नाही ना यांना,
मी तर उद्यापासून बंद करीत ते समाजातलं काम करायचं.
नाही तर काय.
तुमची जर सेवा मला नीट करता येत नसेल तर माझ्या त्या कामाचा उपयोग काय?
आमचा रात्री विषय झाला, तुमची बाईट काल ऐकली मी.
माझा काय उपयोग आहे?
हा
हा? मी तुम्ही कालची बाईट ऐकली का?
हा,
हा ऐकली.
हा?
ऐकली ऐकली.
मी तिकडं मोठाल्या गप्पा मारायच्या आणि तुमच्याकडं हाल माझ्या गावातल्या नागरिकांचे, आदिवासी समाजाचे होत असेल, मला नाही पावत ते. आणि मी कोणचं ऐकणार नाही, कोणच्या दबावाला बळी पडणार नाही. मग
आहे लोकच लय हे करीत आता.
तिथे आहे ना, संध्याकाळचे आलते ना.
रोशनी काळे, मी ग्रामपंचायतीची सदस्य आहे. अं, माझा रस्ता डोमकडे डोमकडा वस वस्ती रस्ता आहे. अं, अक्षरशः तो काय पू- पूर्णत्व असे खुला झालेला नाही, फक्त पाऊल वाटच आहे आणि आता तर पावसाळा सुरू झाला आहे. अं, माझे म- माझ्या वस्तीवरची लहान लहान मुलं शाळेत जायला खूप त्यांना म्हणजे अं, अडचण होत आहे, पडत उठत म्हणजे आता त्यांना शाळेत जायला लागन. अं, त्यामुळं मी सरकारला अं, आमच्या रस्त्याकडं पूर्णत्व असं म्हणजे लक्ष द्यावं त्यांनी, का ब- लवकरात लवकर खुले करून द्यावं. आ- आमच्या म्हणजे रस्त्यासाठी जे नेतृत्व करतात अं, शेख साहेब, अं, ते त्यांच्या ह्या पाठीशी आम्ही खंबीरपणे चांगले असे उभे आहे भक्कम. अं, वस्तीवरचे सगळे म्हणजे आमची वस्ती पूर्णत्व अं, काहीतरी वीस पंचवीस अशी अं, आदिवासी महिला आम्ही अं, आ- इकडं ह्या वस्तीत अं, राहतो. आणि सात दिवस जे उपोषण झालं त्या सात दिवस उपोषणासाठी आम्ही सर्व आदिवासी महिन्या महिला आमचे लहान लहान अं, मुलं घेऊन तिथं अं, उपोषणासाठी उ- उपस्थित राहिलो. अं, तर सरकारने आम्हाला अं, थोडीफार केली मदत, पण आमचे पूर्णत्व असे काही रस्ते खुले केले नाहीत. फक्त आत्ता सध्या अशी परिस्थिती आहे का फक्त पाऊल वाटेसाठीच आम्ही पाऊल वाटेसाठी जा जाऊ शकतो. आम्ही काय सरकारकडं काँक्रिटीकरणाचा रस्ता मागत नाही. आमचा जो परिपत्रकाप्रमाणे जो अं, बारा फुटाचा रस्ता आहे, एवढीच आमची मागणी आहे का ती आम्हाला अं, मिळवून द्यावी सरकारने. याच्यापेक्षा आमची अशी काही मागणी नाही का आम्ही काँक्रीटचा काँक्रिटीकरणाचा काही रस्ता मागितला नाही. आमचा जो परिपत्रकात जो आम्ही अं, सरकारने आम्हाला मान्यता दिलेली आहे ना, तेवढे तेवढाच फक्त आम्हाला रस्ता पाहिजे. एवढीच मी सरकारला विनंती करते की लवकरात लवकर आमच्या मुलांना शाळेत जायला, परत असे आजार बिजार होतात त्यांना दवाखान्यात न्यायला अं, लवकरात लवकर म्हणजे अं, अं, रस्ता खुला करून द्यावा, एवढीच अं, माझी नम्र विनंती आहे.
किती लोक राहतात इथं तरी?
तरी तसं पाहिलं तर तसे पाहिलं तर दोनशे अडीचशे अं, म- बाकीचे सगळं म्हणजे हा नागरिक नागरिक राहतात तसं पाहिलं तर.
डोमकाडा वस्तीमध्ये पूर्ण नागरिक राहतात का? हो, ओके ओके, ठीक.
हं.
थांब थांब थांब.
दुधवडे.
अं, नाव काय बाळा तुझं?
ईश्वर एकनाथ दुधवडे.
कितवीला आहे शाळेत?
सातवीला जाईल.
हा, काय आहे रस्त्याचा प्रश्न काय आहे हा?
आम्हाला जायला रस्ता नाही अजून. मी शाळेत पण जात नाही रस्ता नाही म्हणून. आम्हाला जायला रस्ता नाही, चिखल आहे आणि इथं वाघाची पण भीती आहे आम्हाला.
मग गाडी येत नाही का आतमध्ये?
नाही, चिखल आहे म्हणून.
का बरं? चिखल आहे म्हणून.
हं.
रस्ता आहे का?
नाही, म्हणजे हा आहे पण अजून नीट पूर्ण झालेला नाही.
पूर्ण तो जमले.
पूर्ण झालेला नाही.
हं.
मग कसं तुम्ही पाऊल वाट जाता का गाडी आहे तिथं?
पाऊलवाट.
पाऊल वाट आहे का?
हं.
मग काय सांगाल तू, काय सांगशील शासनाला, काय सांगशील?
आम्हाला रस्ता नाही, इथं वाघाची भीती, इथं चिखल आहे, आम्हाला गाड्या जायला रस्ता.
आम्ही
आमचा रस्ता खुला करून
आमचा रस्ता खुला करून द्या, म्हणजे अर्धा झाला झालेला नाही,
अर्धा झाला म्हणजे किती झाले? अर्धा झाला.
पाऊल
म्हणजे पाऊल वाट झालाय.
शाळेत जाते का नाही जात?
नाही,
का नाही जात शाळेत?
रस्ता नाही म्हणून.
ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय वस्तीचं नाव?
डोमकाडा वस्ती.
रस्त्याचा प्रॉब्लेम चालू आहे डोमकाड्या वस्तीचा.
हा
तर तुम्ही ब हे गुरं आहेत तुमच्याकडं किंवा काय आहे तुमचे बिझनेस, हे व्यवसाय, मग कसं काय तुम्ही हे सगळं करता? दूध, चारा आणणे गायला.
अहो लय अवघड आहे, बोकांडी चारा आणायला लागतोय रस्ता नसल्यामुळे. आणि जाणं येणं म्हणजे रस्त्याने जाता जाता कधी गाडी स्लिप मारती, किटल्या दोन तीन वेळा सांडलेलं आहे, अख्खं दूध सांडलेलं आहे माझं नेताना.
हम्म.
रस्त्याची एकदम बिकट परिस्थिती.
किती?
दोन किलोमीटर वरून लाय साईडने यावं लागतं आम्हाला.
दोन किलोमीटरवरून.
हा, ब- रस्ता मधून नसल्यामुळं, बंद असल्यामुळे.
मग काय शासनाकडून काय मागणी आहे तुमची?
आम्हाला काय रस्ता शासनाने खुला करून द्यावा. चाचा प्रयत्न करतात, त्यांना यश आलेलंच आहे, पण जरा वरचे अधिकारी एवढी साथ देती नाही.
मग काय तुम्ही सांगाल अधिकाऱ्यांना किंवा शासनाला?
काय नाही, आमचा रस्ता फक्त हाय तसा आम्हाला खुला करून द्यावा शासनाच्या परिपत्रकानुसार. आमचं एवढंच म्हणणं आहे, बाकी काय नाही.
तुम्ही सगळे नागरिक हुसेनभाई यांच्या पाठीशी आहात का?
हा हा, खंबीरपणे उभे राहणार. त्यांच्यामुळे झालाय रस्ता खरा आज, म्हणजे त्याला वळण भेटलंय ना, नाही तर इथून मागं पंधरा वर्ष वीस वर्ष लोक भांडत होती, तर वरच्या अधिकाऱ्यांनी कधी त्यांच्याकडे लक्ष दिले नाही.
हम्म.
चाच्यांनी जरा उभारी धरल्यामुळं रस्त्याचा जरा मार्गी लागले आमचं चांगलं बऱ्यापैकी चांगलंच, म्हणजे झाल्यातच जमाय आता होईन, फक्त खुल्ला करायचा थोडा रस्ता.
हा, मग तुम्ही चाच्याच्या पाठीशी राहून रस्ता खुला करणार.
हा हा, शंभर टक्के शंभर टक्के.
रस्ता आहे का तुम्हाला तुमच्या वस्ती द्यायला डोमकाडा वस्तीमध्ये?
नाही ना,
का बरं
अडवलाय ना रस्ता आमचा.
अडवलाय?
हा,
मग काय तुमची मागणी सरकारकडं, शासनाकडं?
आम्हाला रस्ता काढून द्यावा.
आणि
कुठं कुठून रस्ता काढून द्यावा
डोमकाडा
डोमकडा वस्ती.
डोमकाडा वस्ती?
हा
आता ते हुसेनभाई शेख उपोषणाला बसले होते, त्यांना पाठिंबा आहे का तुमचा?
हा हा, सर्वांचा पाठिंबा आहे आमचा, भक्कम पाठिंबा आहे त्यांना.
भक्कम पाठिंबा आहे.
हा,
मग काय शासनाकडे काय मागणी कराल तुम्ही?
आम्ही हेच मागणी करू का आम्हाला रस्ता खुला करून द्यावा.
का रस्ता का खुला पाहिजे तुम्हाला?
आता आमची लहान लहान मुलं आहेत, अं, म्हातारी माणसं आहेत, समजायला जर दवाखान्यात न्यायचे असले तर आमची सोय नाही, गाडी जात नाही, मग कसं काय न्यायची?
शाळेत.
मुलांना शाळेत जाता येत नाही, गाळ आहे. एखादी डिलेवरीची जर केस असली तर तिला न्यायचं कसं? जर इथंच माझी सूनबाईच्या टायमाला माझी किती हालत झाली इथं, क- कशी तरी आम्ही उचलून प- कशी तरी नेली चालीत चालीत रस्त्यापर्यंत. आणि जर समजा रस्त्याला जर काय झालं असतं तर हा मग त्यांना समजायला नको का?
हीच आमची मागणी आहे का आमचा रस्ता खुला करून द्यावा. इथं दुखत होतं, गाडीच येत नव्हती ना, पावसाळा होता, पाणी होतं, गाळ होता, त्याच्यामुळं मग तिला नेता नाही आलं.
हम्म.
कसं तरी आम्ही उचलून उचलून नेली खाली.
कशी नेली?
आता उचलून नेली, हा धरून इकडून एक जणांनी धरली, इकडून एक जणांनी नेली आणि तशी नेली खाली.
जुळीने नेली का कशी नेली? धरून.
आणि मग इथं दवाखान्यात आपल्या सरकारी दवाखान्यात इथं नेली आणि इथून मग स्टँडवर त्या बाईनी गाडी केली आणि मग दवाखान्यात नेली. मग समजायला म्हातारा माणूस असलं त्याला कसं काय नेता येणार ना. एखाद्या डिलिव्हरीची लई जरी याच्यात आली रात्रीचं रित्रीचं सांगून येत नाही, मग आम्ही काय करणार ना. आम्हाला रस्ता खुला करून आमची हीच मागणी आहे सरकारचं, आमचा रस्ता खुला करून देणे.
स्टोरेज आहे ना.
हुसेन भाई, तुम्ही उपोषणाला बसले होते, आपण रस्ते का खुले होत नाही?
याबाबत मी जाणीवपूर्वक आणि मुद्दाम सांगेल की मी सातत्याने गेली पाच वर्ष प्रयत्न करतो आहे. मुख्यत्वाने माझा डोमकाडा वस्ती रस्ता आहे, दोनशे ते अडीचशे लोकवस्तीचा रस्ता आहे. या ठिकाणी पंच्याहत्तर टक्के आदिवासी समाज राहतो. ठाकर हिंदू महादेव कोळी पुनर्वसित धरणग्रस्त आणि इतकर शेतकरी बांधव हा मोठ्या संख्येने कमीत कमी दोन ते अडीच किलोमीटर रनिंगचा हा रस्ता आहे. याला पर्यायी रस्ता नाही. उप आणि माझ्या ह्या ग्रामस्थांची, माझ्या पेसा आदिवासी क्षेत्रातील सर्व नागरिकांची इतकी कोंडी झालेली आहे का हा रस्ता सुरुवातीला मुख्य प्रवेशद्वारापाशीच अडवला गेला आहे. हा रस्ता पूर्वपार वापरातील रस्ता आहे, नकाशा नोंदीला रस्ता आहे. ह्या रस्त्यावरती स्ट्रीट लाईट आहे. पक्का रस्ता दोन हजार सतरा रोजी झालेला आहे. माझं प्रामाणिक मत आहे की हा रस्ता प्रशासनाने तात्काळ पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला माननीय कलेक्टर साहेबांनी परिपत्रक काढलेलं आहे. शासनाचे आदेश आहेत आणि मी सतत पाच वर्ष हे संघर्ष करत असल्यामुळे अतिक्रमित रस्ते बाबत महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी पंचवीस सॉरी बावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला शासन निर्णय पारित केला आणि हा शासन निर्णय अधिकृत असा पारित केला की सर्रास लमसम बारा फुटाचा रस्ता तात्काळ द्यावा. कारण महसूल मंत्री महोदयांनी ह्या रस्त्यासंदर्भात आणि एकूण चार रस्त्यांसंदर्भात पाच वेळा आदेश केले, तहसीलदारांना आदेश केले, प्रांत साहेबांना आदेश केले, कलेक्टर साहेबांना आदेश केले, चार वेळा फोन दिली की पेसा आदिवासी क्षेत्रातील ग्रामस्थांची कोंडी तात्काळ दूर करा. ह्यानुसार आदरणीय प्रांत साहेब गोविंद शिंदे साहेब हे मदतीला पूर्णपणे उभे आहेत. तहसीलदार साहेबांची पहिल्यांदा भूमिका वेगळी होती, आता बदललेली आहे, ते सुद्धा आता मदतीला उभे आहेत. घोडेगावचे ए पी आय आदरणीय भालेकर साहेब हे मदतीला उभे आहेत. मी स्वतः सात दिवस अन्नत्याग आमरण उपोषण केलं. त्या दरम्यानच्या काळात प्रशासनाने येऊन अंशतः तो रस्ता खुला केला, परंतु ग्रामपंचायतच्या आडमुठ्या धोरणामुळे तो रस्ता आज अडीच महिने झाले पूर्णत्वाने खुला झालेला नाही आहे. का खुला करत नाही तर त्याबाबत मी कालच्या बाईटमध्ये सविस्तर विश्लेषण केलेलं आहे आणि मी आवर्जून सांगेन की ह्या रस्त्याबाबत ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांचे काही हितचिंतक आहेत, काही बगलबच्चे आहेत, समाजद्रोहित आहेत, त्यांचा ह्या रस्त्याशी काही एक संबंध नसताना, त्यांची इकडे शेतीवाडी नसताना नाहक अधिकाऱ्यांना चुकीची माहिती देतात, मंत्री महोदयांना चुकीची माहिती देतात आणि त्या कारणास्तव तो रस्ता हा पेंडिंग राहिलेला आहे. मी या समाजद्रोहितांना विनंती करेन की आपल्या शेतशिवारातील वाडी वस्तीतील ही समाजाची लोकं आपले आहेत आणि त्यांच्यासाठी आपण रात्रंदिवस एक करून रस्ते खुले व्हावे म्हणून गेली पाच वर्ष संघर्ष करत आहोत. ह्या वस्तींनी दहा ते बारा वर्ष संघर्ष केला आहे. आज ते पूर्णपणे कोंडले गेले आहेत. ह्या पट्ट्यामध्ये हिंस्र प्राणी आहेत, बिबटे आहेत. आज तुम्ही स्वतः बाईट घेतली, माझ्या काळे परिवारातील दोन महिलांची डिलिव्हरी आज रस्त्यामध्ये होते. एक महिलेची पूर्ण रस्त्यामध्ये उघड्यावर डिलिव्हरी झाली. गेले सहा सात महिन्यापूर्वीची घटना आहे. आज आता माझ्या भगिनीने सांगितलं की आमची डिलिव्हरीची केस होती, इथपर्यंत गाडी येऊ शकत नव्हती, आम्ही त्यांना घेऊन गेलो, कसं तरी घेऊन गेलो, त्यांचा जीव वाचला, बाळाचा जीव वाचला. माझ्यासारख्याला हे दुःख आहे की माझ्या गावात माझ्या आदिवासी वस्तीवर जर माझ्या भगिनींचे, माझ्या बहिणींच्या डिलिव्हऱ्या उघड्यावर होत असतील, रस्त्यावर होत असतील, तर माझ्यासारखा दुर्भाग्य दुर्शाली कार्यकर्ता या जन्माला येऊ नये. कारण मला हे खूप मोठं दुःख आहे आणि माझ्या बेचाळीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जर ह्या घटना घडत असतील तर माझ्या कार्याला शून्य किंमत आहे. म्हणून ह्या रस्त्याला जे विरोध करतात, ह्या रस्त्याला जे सपोर्ट करतात, इतरांना लगतदारांना सपोर्ट करतात, त्यांना माझी विनंती आहे की बाबांनो, गोरेगरिबांचं हित बघा, गोरगरिबांचं हित जपा, हीच खरी समाजसेवा आहे. तुम्ही जे करता ते बंद करा.
कारण आपल्याला आपल्या गावात अनेक जाती धर्माची लोकं राहतात. कुठेही तुम्ही जातीचं राजकारण करू नका. जो काम करतो त्याच्या पाठीशी उभं नाही राहता आलं तर नका राहू, परंतु त्याला विरोध करू नका आणि चुकीच्या माहिती अधिकारी आणि वरिष्ठांपर्यंत देऊ नका. कारण अधिकारी भ्रमात राहतात की खरी परिस्थिती काय खोटी परिस्थिती काय, ते वारंवार त्यांचे निर्णय बदलतात. आज जर हे रस्ते खुले झाले नाही तर ह्या समाजाने इथं राहणाऱ्या वस्तीवरील माझ्या आदिवासी बांधवांनी जगायचं का मरायचं हा प्रश्न आहे. आज ज्येष्ठ नागरिक आहे, शालेय विद्यार्थी आहेत, अनेक त्यांच्या अडीअडचणी आहेत. आज त्यांना जायचं म्हटलं तरी दोन ते अडीच किलोमीटरहून जावं लागतं. आज त्यांचा एक शॉर्टकटचा रस्ता असताना आणि मुख्य रस्ता असताना मुख्य रस्ता हा फक्त सुरुवातीला अडवलेला आहे. आणि त्या रस्त्याच्या बाबतीत मी आवर्जून सांगेल की आत्ता नवीन नॅशनल हायवे साठ एकसष्ट केंद्र सरकार अधिकृत केलेला आहे. त्याच्या भूसंपादित जमिनी जातात आणि त्या जमिनीमध्ये संबंधित अतिक्रमणाचं क्षेत्र हे निम्म जात आहे, निम्म जात आहे. आणि जे लगतदार आहे त्या लगतदारांच्या बाबतीत मी सांगेल की जुना सर्वे बांध हद्दीचा रस्ता आहे. तुम्हाला वाटतंय ना की माझी जमीन इकडं आहे तिकडं आहे, दोन्ही लगतदारांनी तातडीनं मोजणी का करत नाही? तातडीनं मोजणी करावी. आम्हाला सर बांध हद्दीवरून शासनाच्या परिपत्रकानुसार माननीय तहसीलदार साहेब यांच्या निकालपत्रकानुसार आणि आदरणीय महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी काढलेल्या शासन आदेशानुसार आम्हाला कमीत कमी बारा फूट रस्ता अधिकृत तातडीनं खुला करून मिळावा. तोपर्यंत मी स्तब्ध बसणार नाही. माझ्या ग्रामस्थांसाठी, माझ्या आदिवासी बंधू भगिनींसाठी माझ्या जीवाची बाजी लावीन, पण त्यांना रस्ता खुला करून देईन. कारण आजच्या ज्या भयानक घटना आहेत त्या न सहन होणाऱ्या आहेत. म्हणून मी रात्रंदिवस एक करून आज रस्ता खुला करण्याकामी पळतोय. म्हणून मी प्रशासनाला ही विनंती करेन की अधिकारी साहेबांनो, तुम्ही तातडीनं माझा रस्ता खुला करा. डोमकावडा वस्ती रस्ता हा एकूण शेत शिवार दोन ते अडीच किलोमीटर रनिंगचा आहे आणि लोकसंख्या त्यावरती अडीचशे ते तीनशेच्या दरम्यान वास्तव्याला आहे. शेत शिवार आहे, उद्योग व्यवसाय आहेत. आज रस्ते नसल्यामुळं शेतीमध्ये ट्रॅक्टर आणायचा कसा, शेतीचा माल वाहून न्यायचा कसा, शेतीला अवजारं आणायची कशी, मोठा शेतकऱ्यांपुढं भयानक प्रश्न उपस्थित राहिलेला आहे. माझ्या कुटुंबाची तर दयनीय अवस्था उद्ध्वस्त आहे, परंतु माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता बेचाळीस वर्ष निस्वार्थी काम करत असताना मी माझ्या समाजासाठी पूर्णपणे वाहून दिलेला आहे. म्हणून मी प्रशासनाला विनंती करेन की माझा डोमकाडा वस्ती रस्ता जो काही अंशतः आपण खुला केला तो पूर्णत्वाने खुला करून द्या आणि तो काही दिवसात द्या, अन्यथा मी माझ्या आदिवासी बांधवांना घेऊन आत्मदहन आपल्या समोर करीन आणि त्याला पूर्ण तुमचं प्रशासन जबाबदार राहीन, हे मी तुम्हाला आवर्जून सांगतो. धन्यवाद. बस.